हॅलो फ्रेंड, सर्वांना नमस्कार आणि दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आम्ही पुन्हा आलेलो मार्केटमध्ये. तुम्ही माझा एक अजून जुना व्हिडिओ आहे तो बघितलाच असेल. जसं की आम्ही shopping साठी गेलेलो, मुलांना कपडे वगैरे, मला साडी वगैरे घ्यायची होती त्याच्यासाठी गेलेलो. तर कपड्यांची shopping तर झाली होती, बाकी वस्तू काय काय पाहिजे ते पण झालेलं. आणि मेन म्हणजे आता घ्यायचं होतं मुलांना फटाके वगैरे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला आता आपण चाललेलो आहोत फटाके घेण्यासाठी. मुलांना दिवाळी असते ना, मग मेन तर काय मुलांना फटाके पाहिजे असतात. आणि हाच माझा छोटासा ब्लॉग आहे, नक्की बघा तुम्ही. आणि तुम्ही फटाके वगैरे आणले का नक्की कमेंट करून सांगा, कुठले कुठले फटाके घेतले ते पण सांगा. बघू शकता मार्केट ना असं एवढं चमचम करत होतं सगळीकडेच, खूप छान सगळं असं चमचम करत होतं ना दिवाळीनिमित्त, सगळीकडे लाइटिंग वगैरे आणि खूप छान असं वाटत होतं. तर चला आम्ही कुठले फटाके घेतले काय बघू शकता. पुढे मार्केट आहे हे. हे बघा इथे फटाक्यांचं मार्केट लागलेलं आहे. भरपूर ठिकाणी फटाके भरपूर आहेत आणि म्हटले इथे घेऊयात आम्ही. मग इथे आलो होतो. तर फौजी विचार करत होते की आपण कुठले नक्की फटाके घ्यायचे आणि कोणाकडनं घ्यायचे, कारण सर्वांकडेच फटाके खूप छान छान होते आणि मस्त मस्त क्वालिटीचे होते. तर मग आम्ही डिसाईड केलं पुढे जाऊन हे आपले महाराष्ट्रामधलेच आहेत, तर मग त्यांच्याकडे फटाके घेऊयात. म्हणजे आम्हाला आधी माहीत नव्हतं, नंतर त्या काकांनी सांगितलं की आम्ही पण महाराष्ट्राचेच आहोत म्हणून. पण ते खूप वर्षापासून इकडे स्थायिक आहेत आणि त्यांची सगळी फॅमिली वगैरे इकडेच आहे, म्हणजे बरेचसे 25-30 वर्ष झाले असतील. तर बघू शकता मुलांनी आधीच हे जे पाहिजे असते त्यांना फटाके एक एक गोळा करायला लगेच सुरुवात केली होती. इथे जे असतात छोटे छोटे फटाके हे घेतले त्यांनी आधी, नंतर हे दुसरे. तर अजून म्हटले कुठल्या कुठल्या व्हरायटीज आहेत फटाक्यांचे ते दाखवा, कारण दिवाळीचं ना खऱ्या अर्थाने वातावरण फटाक्यांशिवाय अपूर्णच राहतं. इथे हे रॉकेट वगैरे आणि सगळीकडेच इतके रंगीबिरंगी फटाके, दिवे आणि सगळं खूप छान दिसत होतं. आणि मग चला फटाके वगैरे घेतच चाललेलो. अजून नवीन नवीन कुठले कुठले दिसताय, मुलांचं एक एक चाललेलं, पप्पा हे पण घ्या ते पण पाहिजे. सगळं मुलं सोबत नेले ना तर मुलांना खरंच सगळ्या गोष्टीच आवडत असतात. हे बघा हे दुसरी एक फॅमिली आली होती, त्यांच्या पण मुलांनी चाललेलं का हे घ्या ते घ्या. हे पण आपल्या महाराष्ट्राचेच आहेत. म्हणजे इथे गेल्यानंतर आम्हाला बरेचसे लोक महाराष्ट्राचे भेटले होते.
त्याच्यानंतर मग फटाक्यांची shopping वगैरे झाली आणि मग पुढे अजून थोडंसं सामान घ्यायचं होतं. मेन एक गोष्ट मला पाहिजे होती, त्यासाठी खूप फिरलो आम्ही, पण मला काही भेटलीच नाही ती. तर म्हटले चला निदान आपण पुढे मॉलमध्ये तरी जाऊन बघूयात, कारण मॉलमध्ये पण असं डीमार्टला वगैरे खूप अशा गोष्टी येतात दिवाळीनिमित्त. तर मग तिकडेच चाललेलो, म्हटले तिथे तरी भेटेल नक्की. तर गेलो आम्ही, चाललो आहोत, बघू शकता. इतके ना संध्याकाळच्या वेळेस खूप ट्रॅफिक असते. तुम्ही खूपदा माझ्याकडनं ऐकलं असेल की इकडे खूप ट्रॅफिक असते, तर खरंच खूपच ट्रॅफिक असते. पण काय करणार ना, सण आहे तर सणानिमित्त खूप काही गोष्टी आपल्याला घ्यायच्या असतात, मग त्यानिमित्त बाहेर जावंच लागतं. त्यासाठी आम्ही गेलेलो. पण ठीक आहे, गर्दी जरी असली ना तरी खूप छान वाटतंय मनाला. बघू शकता आता आम्ही फायनली इथे रतनदीप हे काय जे डीमार्ट आहे तिथे पोचलेलो होतो. बघू शकता आतमध्ये आलो आणि दिवाळीसाठी ना खूप इथे दिवे वगैरे बघू शकता, अगदी छान छान असे क्वालिटीचे होते. पण मी दिवे घेतले होते त्यामुळे मी दिवे नाही घेतले. पण मला ना देवासाठी घंटी पाहिजे होती देव्हाऱ्यातली, जी माझ्याकडे पहिले होती पण ती जुनी झालेली. मग मी इथे पहिल्यांदा ती घंटी वगैरे घेतली. आणि श्रेयस बघा, त्याला तर नवीन नवीन काय दिसेल ना ते सगळंच गोळा करून घ्यायचं असतंय. बघू शकता खूप सामान आलेलं आहे डीमार्टमध्ये पण, इकडे डब्बे वगैरे बरंचसं, जास्त काही नाही पण नॉर्मल जे काही मला पाहिजे होतं ते मग डीमार्टमधनं थोडंसं घेतलं सामान. आणि खूप छान अशी क्वालिटी असते इथले प्रोडक्टची. तर मग चाललेलो आम्ही थोडं थोडं घेत घेत. बायकांचं असं असतं ना की एकदा गेला ना, जरी घ्यायचं नसलं ना पण एखादी गोष्ट आवडली ना बायका ते घरी घेऊनच येतात. मग नंतर बिचारे नवऱ्यांचा ओरडा खावा लागतो. पण ठीक आहे, हे मला काही ओरडले नाही, पण जे पाहिजे होतं मग ते घेतलं. पण ज्या गोष्टीसाठी आली होती ते नाही मला भेटलं. कुठली गोष्ट ते मी सांगते तुम्हाला पुढे, व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. बघा किती गर्दी वगैरे आहे आणि इतके ना म्हणजे हे सगळं बघून ना असं वाटतं ना, एकदा आपण असं मॉलमध्ये वगैरे गेलं ना तर सगळ्या गोष्टी छान वाटत असतात आणि लेडीजला तर मग सगळंच घ्यायची इच्छा होत असते. पण चला थोडं खिशाला परवडेल असं पण थोडी shopping करायला पाहिजे. जास्त काही नाही केलं, मग थोडंफार घेतलं. त्याच्यानंतर मग आलो बाहेर, पुढे आलो. बघा बाहेर सगळीकडे लाइटिंग्स वगैरे आणि बिचारा हा कुत्ता कसा बघत आहे. <laughs> छान असा फोर व्हीलरमध्ये बसलेला आहे, काय नशीब ना.
मग पुढे आलो त्याच्यानंतर तर मग श्री आणि ध्रुवाचं चाललेलं का पप्पा आम्हाला शूज पण घ्यायचे आहेत. तर त्याच्यानंतर पुढे आल्यानंतर इथे छान अशी ना चप्पलची फॅक्टरी आहे. मग तिथे आम्ही चप्पल घेण्यासाठी पोचलेलो. बघू शकता फॅक्टरी फूटवेअर सेल, छान भेटतात इथे चप्पल्स वगैरे, लेडीजचे पण छान छान असतात. मी बरेच म्हणजे जेव्हापासून इकडे राहते आहे ना हैदराबादला तेव्हापासून 1-2 वेळा घेतलेल्या आहेत इथे चप्पल्स आणि छान निघतात. अजून पण मी यूज करते. आणि मग आज तर मला नव्हती घ्यायची पण मी बघत होते. <laughs> मग ध्रुव आणि श्रीसाठी घ्यायचं ठरलं, दोघांना पण शूज घेतले पहिल्यांदा. इथे बघत होते तरी नवीन नवीन अजून काही आहेत का, मग चाललेलं त्यांचं. तर चला आता झाले आहे shopping. मग घरी आलो. बघू शकता हे फटाके, एवढे फटाके यांनी घेतलेले आहेत. मला काय प्रत्येकाची नावं वगैरे माहीत नाही, तुम्ही कमेंट करून सांगा मला हे कुठले फटाके आहेत काय. सगळंच घेतलं होतं म्हणजे फुलझडी वगैरे, पुन्हा भुईचक्कर, सुरसुरी, छोटे मोठे सगळे फटाके. त्याच्यानंतर मला सर्वात जास्त आवडते ती सुरसुरीच. मग मी घरी आल्या आल्या लगेच सुरसुरी थोडं लावून बघितलं. चला लहानपण पण थोडं पाहिजे ना, जास्त मोठं झालेलं पण चांगलं नाही. मग मी घेतली लगेच सुरसुरी. मिस्टरांना म्हटले की मला सुरसुरी लावायची आहे, थोडं लहानपण असावं अंगात. मग मी एन्जॉय केला थोडं सुरसुरी वगैरे लावून, मुलांच्या आधी मीच लावून घेतली. तर असा काही होता हा आजचा ब्लॉग आणि किती आम्ही फटाके वगैरे घेतले काय, तर सगळी shopping तुम्हाला दाखवलेली आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. आणि तुमची shopping झाली का, तुम्ही कुठले कुठले फटाके आणले. आणि मेन हा सांगायचं राहिलं होतं मला काय घ्यायचं होतं, तर मला मेन ना उटणं घ्यायचं होतं दीपावली पाडव्यासाठी. तर उटणं काय मला इकडे भेटलंच नाही. बघू आता अजून 2 दिवस आहे, जर अजून थोडं फिरलं तर भेटलं तर भेटलं. तर चला बाय सर्वांना.